अमित भाई मनोज जरांगेंचा नाद नको. हिंदुस्थानमध्ये शेतकरी आंदोलनानंतर मराठा आरक्षण आंदोलनच प्रभावीपणे चालू आहे. शेतकरी आंदोलनाने सत्ताधाऱ्यांना फरक पडत पडला नाही. मात्र मराठा आरक्षण आंदोलनाने सत्ताधाऱ्यांना महाराष्ट्रात मोठा फटका बसला. त्यातच ईडी सीबीआयच्या गैरवापराने शिवसेना फोडली. ठाकरेंच्या चढाईने दुहेरी फटका बसला. गांगरून गेलेल्या सत्ताधाऱ्यांनी बोध घेऊन समन्वय साधण्याऐवजी प्रतिआंदोलन करण्यासाठी भाडोत्री व्यक्ती उभ्या केल्या. महाराष्ट्रातली चार लोक ज्यांना ओळखत नाही ते जरांगेविरोधात उपोषण करतात. त्याची चर्चा चार लोकांतसुद्धा नाही. देशाचे गृहमंत्री अशाच लोकांच्या खांद्यावर बंदूक ठेवून फाटक्या तुटक्या मनोजदादांना चॅलेंज करतात. गुजरातला असे अनेक आंदोलने चिरडून टाकले म्हणे. अमित भाई, गुजरात तुमचा आहे, महाराष्ट्र आमचा आहे. मराठी माणूस अटकेपार धडकला तर सर्व रस्ते साफ होऊन जातात. जरांगे तुम्हाला सिंहासन मागत नाही. कुणबी नोंदी असलेल्या सगळे सोयऱ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळावे हा एकच हट्ट अंतरवाली सराटीत उपोषण करतो. मनोज जरांगे आमदार खासदार होण्यासाठी किंवा पैशांसाठी उपोषणाचे हत्यार उपसत नाही. मराठा मुळे मुले मुलींसाठी भयंकर दिवस आले असून त्यांना न्याय मिळावा म्हणून लढत आहे. राजकारण्यांचे सारे दुःख म्हणजे मनोज जरांगे फुटत नाही, झुकत नाही, मिटत नाही, तुटतही नाही. त्यांनी ठरवले तर अनेक मराठा तरुण आमदार होतील. पण गेली सत्तर वर्षे अनेक मराठा आमदार खासदार झाले पण काहीच फरक पडला नाही. आंदोलनातून सरकारचे नाक दाबून तोंड उघडण्याचा प्रयत्न चालू आहे. अशावेळी अमितभाई आगीत तेल ओतण्याचाच प्रयत्न करत आहेत. अमितभाईंच्या अशा बोलण्याने मनोज जरांगेंनी एखादा एका दमातच त्यांची सर्व कुंडली पुढे मांडली. जे आपल्याच लोकांना गरज संपल्यानंतर पायदळी तुडवितात त्यांच्यावर इतरांनी भरोसा कसा ठेवायचा? शिवराजसिंह चौहान, वसुंधरा राजे, स्वर्गीय प्रमोद महाजन, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे तसेच लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, उमा भारती यांना बैठकीतून बाहेर फेकले. तेथे इतरांचे काय? ज्यांची कुंडली रक्तरंजित आहे त्यांनी इतरांच्या कुंडलीवर भाषणबाजी करावी. मनोज जरांगे पाटील स्वतः अग्नी आहेत. इतरांना प्रकाश देणे त्यांनी कर्तव्य ठरविले आहे. मराठा आरक्षण ते घेणारच, त्यासाठी खैबर खिंडीपर्यंत लढाई देणार. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.